नमस्कार, Smita's G S B Treasure तर्फे सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीला आपण नेहमीच भोगीची भाजी, तीळ लावलेल्या भाकऱ्या तसेच तिळाचे लाडू असं नेहमीच बनवतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक नवीन प्रकार. चला तर मग बनवूया हा नवीन प्रकार आणि ह्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतंय ते पाहूया. प्रथम एक वाटी तांदळाचा भात मीठ घालून शिजवून घेतलेला आहे. हा मी भात बाहेरच शिजवलेला आहे, ह्यासाठी कुकरचा वापर मी केलेला नाही. आपल्याला हा भात अगदी मोकळा शिजवून घ्यायचा आहे, पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. जी वाटी तुम्ही तांदळासाठी घ्याल भात करण्यासाठी तीच वाटी अर्धा वाटी आपल्याला तीळ घ्यायचे आहेत आणि हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे भाजलेले नाही आहेत तीळ, आता ह्याला आपण भाजायचं आहे. भातामध्ये आपल्याला घालायचे आहेत बेदाणे, काजूचे तुकडे आणि शेंगदाणे. फोडणीसाठी वापरायचे तूप, हिरव्या मिरच्या, त्यात एक सुकी मिरची टाकलेली आहे, चण्याची डाळ, उडदाची डाळ प्रत्येकी पाव पाव चमचा, राई आहे अर्धा चमचा, हिंग आहे पाव चमचा आणि हा आहे कढीपत्ता. भात तयार झाल्यावर त्यावर घालायचा आहे लिंबाचा रस एक चमचा, कोथिंबीर आहे आणि खोबरं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं. भात आपण मीठ टाकून शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे जर आपल्याला चव घेतल्यानंतर मिठाची गरज वाटली तर मीठ घालायचे. सर्वात प्रथम मंद गॅसवर आपल्याला तीळ छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. तीळ खरपूस भाजल्यानंतर सुंदर सुगंध येतो, त्यावेळेला आपण गॅस लगेच बंद करून टाकायचा. तीळ छानपैकी भाजून झाले, गॅस बंद केलेला आहे आणि छोट्या मिक्सीमधून ह्याची पावडर करून घ्यायची. एकदम खूप पावडर करायची नाही, थोडीशी जाडसर पूड ठेवायची. आता तुपामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे फ्राय होत आले आहेत. आता आपण घेऊया काजू. गॅस ऑलरेडी बंद केलेला आहे. काजू आणि शेंगदाणे फ्राय झालेले आहेत. फक्त आता हे असं बेदाणे टाकून त्याच्यात परतून घेऊन लगेचच काढून घ्यायचे. तूप तापल्यावर आपल्याला चण्याची डाळ आणि उडदाची डाळ फोडणीत टाकायची आहे.
ह्यामध्ये आपण राई घालूया, हिरव्या मिरच्या आणि लाल सुकी मिरची, हिंग, कढीपत्ता. ही फोडणी आपल्याला भातावर घालायची आहे. काजू, बेदाणे, शेंगदाणे, खोबरं, कोथिंबीर. याच्यामध्ये आपल्याला गूळ किंवा साखर काही वापरायचं नाहीये. एक चमचा लिंबाचा रस, चव घेऊन बघायचे आपल्याला, लागल्यास परत घालायचे. आणि तसंच चव घेऊन जर मीठ तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही मीठही घालून घ्यायचे. आता हे जरा आपण मिक्स करूया. आता ह्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मेन इन्ग्रेडियंट, ते म्हणजे तिळाचा कूट. हे घातल्यानंतर परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हा पूर्ण कूट आपल्याला घालायचा आहे. छानपैकी भात तयार झालेला आहे. आता याचं प्लेटिंग करून घेऊया. तिळकूट भात तयार आहे. माझ्या पद्धतीप्रमाणे तुम्हीही करून पहा. माझा चॅनल Smita's G S B Treasureला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ह्या sankrantiला तुमचा काय बेत आहे हे मला नक्की कॉमेंट्समध्ये कळवा. मी परत येत आहे अशी सुंदर रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.